हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अंडी आणि भरपूर कांदा यापासून एक छान अशी रेसिपी दाखवणार आहे. करायला खूप सोपी आहे, त्याचबरोबर एकदा केली तर सगळे आवडीने खातील इतकी चविष्टसुद्धा होते. माझ्या चॅनलवरती भरपूर अंड्याच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही पाहिल्या नसतील तर हा व्हिडिओ संपल्यानंतरनं नक्की बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर इथे बघा, 5 अंडी मी उकडून साल काढून घेतली आहेत. त्याचबरोबर 2 मीडियम साईजचे कांदे छान असे पातळ कट करून घेतलेले आहेत. आता कढई ठेवायची आहे, लगेचच फोडणी तयार करून घ्यायची आहे. अगदी झटपट रेसिपी, काही जास्तीचं सामान लागत नाही ना कसलं वाटण लागत नाही, तरीसुद्धा खूप टेस्टी होणार. तर बघा, इथे मी जवळपास 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलं. तेलामध्ये तेजपत्ता आणि काही खडे मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला. जे तुमच्याकडे खडे मसाले अवेलेबल असतील ते घाला. आता हे छान असं मिक्स करून घेऊन यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे. जो बारीक उभा बारीक कट केला आहे ना तो कांदा, उभा बारीक म्हणजे काय, एकदम पातळ, जेवढा शक्य होईल तेवढा पातळ कट करायचा. तर बघा, कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. इथे मी एक टोमॅटोचा वापर केला आहे, मीडियम साईजचा एक टोमॅटो थोडा मोठा मोठा असा कट करून घेतलेला आहे. आता हा टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आपल्याला. सोबतच आपण यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट ॲड करूया आणि अद्रक लसणाची पेस्टसुद्धा तिचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेऊया. तुम्हाला इथे पेस्ट वापरायची नसेल तर तुम्ही अद्रक किसून आणि लसूण ठेचून तेलामध्ये टाकला डायरेक्ट तरीसुद्धा चालणार आहे. पाहू शकता तुम्ही, छान टोमॅटो मऊ झाला आहे बघा. हे छान परतवून झाले आहे आता. आता यामध्ये आपण पुढचे जिन्नस ॲड करूयात. तर आता सगळ्यात आधी आपण यामध्ये सुके मसाले ॲड करायचे. त्यासाठी इथे मी हळद घेतलेली आहे. हळद घातली की लगेचच यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आपल्याला. मसाले खूप बेसिक आहेत, जास्तीचे मसाले घालायची गरज नाही आहे. इथे चवीनुसार लाल तिखट घातलं आणि कलरसाठी बेडगी मिरची पावडर घातली. त्याचबरोबर धना पावडर घालूया आणि मटन मसाला घातला आहे मी इथे एक मोठा चमचा.
हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मसाले कांद्याला सगळीकडे छान लागले गेले पाहिजे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे, नाहीतर मसाले जळू शकतात. एक अर्धा मिनटं छान मसाले परतवून झाले की यामध्ये घट्ट दही ॲड करायचे आपल्याला. पातळ असेल तर थोडं जास्त घ्या. हे दही घट्ट आहे तर इथे जवळपास 2 चमचे इतपत मी दही वापरले. दही आंबट नाही आहे, जर दही आंबट असेल तर कमी घ्या. आपण टोमॅटोसुद्धा घातला आहे, भाजी खूप आंबट होईल नाही तर. तर बघा हे दही छान असं मिक्स करून घेऊया. दह्यामुळे खूप छान फ्लेवर येतो आजच्या ह्या आपल्या रेसिपीला. तर बघा दही मी छान असं मिक्स करून घेतलं. आता दही थोडंसं शिजतंय तोपर्यंत आपण अंडी कट करायची आहेत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला अंडी कट करून घ्यायची आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठे काप केलेत तरीसुद्धा चालेल, किंवा जसे मी एका अंड्याचा 8 भाग करून घेतलेले तसे केलेत तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण अंडी कट करून घेते. जर तुम्हाला अंड्याचा मधला भाग आवडत नसेल तर तो तुम्ही काढून टाकलात तरी चालेल, किंवा आवडत असेल तुम्ही खात असाल तर तो घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. एकीकडे आपलं मसाला परततोय, गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे आणि मध्ये मध्ये तिथे हलवतसुद्धा राहायचं आहे, नाहीतर मग मसाला खाली लागू शकतो, कारण आपण त्यामध्ये अजिबातच पाण्याचा वापर केलेला नाही आहे. दह्याला थोडंसं स्वतःचं पाणी सुटतं, त्या पाण्यावरच आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. बघा इथे माझी सगळी अंडी जवळपास चिरून झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही. हा पदार्थ तुम्हाला किती जणांसाठी करायचा आहे त्यानुसार तुम्हाला अंडी कमी जास्त करायची आहेत. बघा अंडी चिरून होईपर्यंत इथे आपला हा मसालासुद्धा छान परतवून झाला आहे. आता यामध्ये आपण कट केलेली अंडी घालून घेऊया. तर बघा इथे मी संपूर्ण अंडी अशा पद्धतीने घालून घेते. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच कमेंट करून कळवा. सर्दी झाली असल्यामुळे थोडासा आवाज वेगळा येत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. चवीनुसार मी मीठ घालून घेतले. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचे. बघा मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. तर बघा हे व्यवस्थित मी छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालूया. दह्याची जी वाटी होती त्यामध्येच मी 2 चमचे पाणी घातले आणि ते यामध्ये घालून घेतले.
कारण की आपण यात जो बल्क वापरला आहे अंड्याचा त्यामुळे भाजी खूप कोरडी होते, म्हणून थोडंसं पाणी घालायचं. आता बघा हे छान मिक्स करून घेतलं. यावरती 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. मध्ये मध्ये झाकण काढून ही भाजी हलवूनसुद्धा घ्यायची. आपल्याला भाजी शिजवायची नाही आहे, पण मसाले संपूर्ण अंड्यामध्ये छान उतरले गेले पाहिजे, त्याची चव अजून खुलून आली पाहिजे, त्यासाठी झाकण ठेवणं गरजेचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने बघा झाकण आपण काढून पुन्हा एकदा भाजी हलवून घेतली. भाजी ऑलरेडी अंडी शिजलेली आहेत, पण जसं की मी म्हटलं की मसाल्यांचा अर्क उतरला गेला पाहिजे, त्यासाठी बघा पुन्हा मी झाकण ठेवलं आणि पुन्हा एक छान वाफ काढून घेतली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये तेलाचा वापर जास्त केला तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा ही छान अशी मिक्स करून घेऊया भाजी पुन्हा. खूप मस्त लागते, तुम्ही भातासोबत खा, भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत, खूप छान लागते. एकदा नक्कीच ट्राय करा. नेहमीची तीच तीच अंड्याची भाजी खाऊन कंटाळला असाल तर ही भाजी उत्तम आहे आणि दह्यामुळे ह्या भाजीची चव खूप वेगळी लागते. मसालेसुद्धा बेसिक वापरलेले आहेत, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा, खूप छान होते. बघा वरतून भरपूर कोथिंबीर घातली आहे आणि ही भाजी छान अशी मिक्स करून घेते मी. पाहू शकता तुम्ही मस्त अशी आपली ही अंड्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब नक्कीच करा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching. आणि यापूर्वीच्या जर अंड्याच्या रेसिपीज माझ्या पाहिल्या नसतील तर नक्की एकदा चेकआउट करा हा व्हिडिओ संपल्यानंतर. बाय, उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.